नमस्कार मंडळी, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आज अविनाश जाधव, ठाण्याचे मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी आपल्या जिल्हाध्यक्ष पदाचा आणि असणाऱ्या दोन्ही पदाचा त्यांनी राजीनामा दिला आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हा राजीनामा दिला का, कारण आताच निवडणुका झाल्या आणि त्याच्यामध्ये मनसेला दारुण पराभवाला समोर जावं लागलं. म्हणजे याचा अर्थ की ठाण्यामध्ये देखील त्यांना पराभव झाला आणि महाराष्ट्रातही बऱ्याच ठिकाणी जागेंवरती पराभव झाला. पण या राजीनामा देण्यामागचं कारण काय हे अद्यापही कळलं नाही, पण ही आताचीच बातमी आहे. त्यांनी राजीनामा जरी दिला असेल तर तो राजीनामा राज ठाकरे यांनी अद्यापही स्वीकारला नाही आहे. महत्त्वाचा मुद्दा सांगायचा झाला तर याच्यामध्ये आता तरी संदीप देशपांडे यांची प्रतिक्रिया येत आहे. त्यांनी सांगितलं आहे की अविनाश जाधव हे थोडेसे भावनिक आहेत, थोडेसे भावूक असल्यामुळे त्यांनी कदाचित हा राजीनामा दिला असेल, पण त्यांचा हा राजीनामा राज ठाकरे स्वीकारणार का हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. खरं तर ठाण्यामध्ये ज्या पद्धतीने आनंद दिघे होते, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे, त्याच्यानंतर त्या ठिकाणी राजन विचारे जे आहेत ठाकरे गटाचे ते आहेत आणि मनसेचे अविनाश जाधव यांच्या सगळ्या प्रयत्नामध्ये म्हणजे ठाणे एक सुरक्षित शहर मानलं जातं. कारण बऱ्याच वेळेला अविनाश जाधव यांनी कोविडमध्ये देखील अगदी त्या परिस्थितीत ते बाहेर पडले आणि त्यांनी लोकांना सहकार्य केलं. बऱ्याच वेळा त्या ठिकाणी काही वादविवाद झाले असतील तर त्यावेळेला देखील त्यांनी सहकार्य केलं आणि जनतेला एक एका पद्धतीने त्यांनी या ठिकाणी मदत केली आहे. अशा परिस्थितीमध्येच आता त्यांनी राजीनामा दिलाय. राजीनामा दिल्यानंतर तो राजीनामा स्वीकारणार का हा महत्त्वाचा मुद्दा असताना जसं एक मनसेला सगळ्यात मोठं खिंडार पडलं हे म्हणायला काही हरकत नाही, कारण महाराष्ट्रामध्ये देखील याच पद्धतीने मनसेचा दारुण पराभव झाला आहे. अविनाश जाधव यापूर्वी देखील निवडणुकीला उभे होते, तेव्हाही त्यांचा पराभव झाला, आताही पराभव झाला. या पराभवाचं कारण काय हे पाहणं गरजेचं आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.